ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथे डीकेटीई संस्थेच्या श्रमसंस्कार शिबिराची सांगता, विद्यार्थ्यांनी दिला स्वच्छतेचा संदेश. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत डीकेटीई संस्थेची textile and engineering institute Ichalkaranji यांच्या वतीनं 1 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी दरम्यान विशेष श्रमसंस्कार शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. 7 फेब्रुवारी रोजी या शिबिराची सांगता समारोह पार पडला.
राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत textile and engineering institute Ichalkaranji यांच्या वतीनं तारदाळ येथे या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये 50हून अधिक स्वयंसेवक विद्यार्थी विद्यार्थिनी आपला सहभाग नोंदवला होता. या शिबिरादरम्यान गावातील ग्राम मंदिरे, स्मशानभूमी व अन्य ठिकाणची स्वच्छता करण्यात आली. या शिबिरादरम्यान डॉक्टर सपना आवाडे विषय रामाकडून शिकू काही, प्राध्यापक पूजा पुरी विषय पॉवर ऑफ हॅबिट्स, अतुल कुलकर्णी विषय जगावे गाणे म्हणत, मनीष आपटे विषय आमचा आपटवार, प्रियांका सपाटे विषय goal setting, doctor Ratan Naik Nananware यांचे संवाद निसर्गाशी याविषयी व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रास्ताविक कार्यक्रम अधिकारी SG Kanitkar यांनी केलं. सदर शिबिराला तारदाळ ग्रामपंचायतचे सहकार्य लाभले. यावेळी विद्यार्थी प्रमुख सिद्धार्थ सावळवाडे व विद्यार्थिनी प्रमुख सानिया चव्हाण यांच्यासह राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.